नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET by Global Online मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण logical reasoning वरचे PYQs बघणार आहोत, जे की आपल्या लेटेस्ट एक्झामिनेशनमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत, ज्याला आपण पूर्ण एक्सप्लेनेशन सोबत पाहणार आहोत. आणि आपला स्पेसिफिक फोकस जो असणार आहे तो असणार आहे अनॉलॉजीज या टॉपिकवरती. म्हणजे लेटेस्ट एक्झामिनेशनमध्ये जे अनॉलॉजीज टॉपिकवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत त्यावरती आपण पूर्ण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जे विद्यार्थी येणाऱ्या महाराष्ट्र MBA CET 2026 साठी सिरियसली प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी आपला कंप्लीट कोर्स लवकरच सुरू होत आहे. त्यासाठी नवीन बॅच आपली लवकरच सुरू होत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सब्जेक्ट एक्सपर्ट्सच्या अंडर प्रिपरेशन करायला मिळणार आहे, जेणेकरून तुमचं प्रिपरेशन बूस्टअप होईल आणि जास्तीत जास्त पर्सेंटाईल तुम्हाला घेता येईल. या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे, जे की तुमचा पूर्ण सिलेबस कव्हर करतील मराठी आणि इंग्लिश या कंबाईन लँग्वेजमध्ये, तेही लाईव्ह. त्यासोबतच तुम्हाला जर काही कारणास्तव तुम्हाला लाईव्ह सेशन अटेंड करता नाही आलं तर तुम्हाला रेकॉर्डेड सेशन सुद्धा यामध्ये मिळणार आहेत. Topic wise MCQs, full syllabus notes, full syllabus mock test, जे की आपल्या एक्झॅक्टली एक्झाम पॅटर्ननुसार असणार आहेत, जेणेकरून तुम्ही प्रॅक्टिस कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स तुम्ही कॉन्फिडेंटली मिळवू शकाल. त्यासोबतच MCQ सिरीजचं PDF देखील तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही मॅक्झिमम वेगवेगळ्या पद्धतीने MCQs practice कराल, क्वेश्चन प्रॅक्टिस कराल आणि तुमचं प्रिपरेशन बूस्टअप कराल, राईट. सो लक्षात ठेवा, येत्या 24 तारखेपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. आजच तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे आणि तुमच्या प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ग्लोबल ऑनलाईनच्या ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे
बघा, प्ले स्टोअरवरती जायचंय, ग्लोबल ऑनलाईन सर्च करायचं आहे, असं ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल. इन्स्टॉल करायचं आहे, ओपन करायचं आहे ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्डमध्ये बघा, एकदम खाली या ठिकाणी स्टोअर सेक्शन आहे. स्टोअर सेक्शनवर क्लिक करायचं आहे. या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला सर्च बॉक्स दिसेल. सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे MBA CET. हा कोर्स तुम्हाला दिसेल. त्या कोर्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल की जॉईन the course. Join करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. एकदा का तुम्ही जॉईन केलात मग तुम्हाला कंटेंट फोल्डर तिथे समोरच दिसेल. त्या कंटेंट फोल्डरमध्ये सर्व मटेरियल जे आहेत तुम्हाला तिथे दिसतील आणि आपले जे लाईव्ह सेशन्स आहेत ज्यामध्ये तुमचं पूर्ण तयारी केली जाणार आहे ते लाईव्ह सेशन सुद्धा ॲपमध्ये तुम्हाला दिसून येतील.
PYQ सुरू करण्याआधी आपण पाहूया की एक्झॅक्टली अॅनॉलॉजीज अगोदर काय असतं. अॅनॉलॉजीज म्हणजे समानता शोधणे किंवा दोन गोष्टीमधील नातेसंबंध ओळखणे. आपल्याला एक अशा पद्धतीचे शब्द दिले जातात ज्यामध्ये काहीतरी संबंध दिलेला असतो आणि त्यानंतर त्याच्या पुढे एकच शब्द दिलेला असतो जो की त्याचा संबंध जोडणारा शब्द ऑप्शन्स मध्ये दिलेला आहे, बरोबर आहे. मग तो ऑप्शन्स मधला शब्द आपल्याला व्यवस्थितपणे जसा पहिला संबंध आहे त्याचप्रमाणे दुसरा संबंध सुद्धा आपल्याला जोडायचा असतो. ठीक आहे, म्हणजे समजा की ते ए आणि बी यांचा संबंध आलेला आहे, तर याच्या पुढे तुम्हाला इथे दिलेला असतो सी, है ना, आणि इथे क्वेश्चन मार्क, मग इथे काय येईल? मग हा जो संबंध आहे एक्झॅक्टली तसाच यांचा संबंध असणार आहे, बट क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी जे शब्द येईल तो आपल्याला ऑप्शन्समध्ये A B C D E असा दिलेला असतो. मग तो जो एक्झॅक्ट शब्द आहे, जो राईट आन्सर आहे, तो आपल्याला चूज करायचा असतो. ठीक आहे, मग दोन शब्दांना जोडणारा संबंध ओळखून तसाच संबंध असलेली आणखी एक जोडी शब्द निवडणे, किंवा दोन शब्द दिलेले जातात त्याच्यातला संबंध ओळखायचा आणि तोच संबंध जोडणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ठीक आहे, तर असेच काही प्रश्न तुमच्या एक्झामिनेशन मध्ये विचारले गेले होते, ते कशा प्रकारचे होते, ते कसं सॉल्व्ह करायचं, त्याचं राईट आन्सर काय आहे आणि ते राईट आन्सर का आलं, या सर्व गोष्टी आता आपण सुरू करूया. बघा, हा आहे तुमचा प्रश्न जो तुमच्या लेटेस्ट एक्झामिनेशन मध्ये विचारला गेला होता. MBA CET examination मधला हा प्रश्न आहे. पीस आणि ग्राम अशी जोडी दिलेली आहे आणि दुसऱ्या ठिकाणी पल्सेस आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे. ठीक आहे, जर तुम्ही व्यवस्थित बघाल तर पीस आणि ग्राम म्हणजे वटाणा आणि चणे हे दोन्हीही डाळीचे प्रकार आहेत, म्हणजे पल्सेसच आहेत, राईट. पण दुसऱ्या जोडीमध्ये आपल्याला एखादं पल्सचं नाव दिलेलं नाहीये, एक्झॅक्टली मुख्य पल्सच दिलेला आहे. मग क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी सुद्धा एखाद्या डाळीचं किंवा पल्सचं नाव नसायला पाहिजे, त्या ठिकाणी एक खाण्याचा प्रकारच असला पाहिजे, बरोबर आहे. मग बार्ली म्हटलं तर हे सुद्धा याच्यामध्ये पल्सेस मध्येच आपण मोडू शकतो. त्यानंतर कोकोनट, राईस, पोटॅटो हे सर्व काही खाद्य प्रकार आहेत, बरोबर आहे. हे स्पेसिफिक गोष्टी आहेत, आपल्याला इथे जनरल सांगायचं कारण पल्सेस म्हटलं तर हे जनरल होतं. बघा, स्पेसिफिक आणि जनरल मध्ये फरक असा आहे की स्पेसिफिक हा एखाद्या सामान्य गोष्टीचा एक भाग असतो, है ना, एक विशिष्ट गोष्ट जी आहे ते एका सामान्य गोष्टीचा एक भाग असतो आणि जे सामान्य गोष्ट आहे ते सर्व विशिष्ट गोष्टी मिळून बनलेला एक प्रकार आहे. ठीक आहे, जसे की पल्सेस हे जनरल गोष्ट आहे, याच्यामध्ये स्पेसिफिक ग्राम आहे, पीस आहे, बार्ली आहे, राईट. आणि पीस, ग्राम, बार्ली हे सर्व मिळून काय आहेत, पल्सेस आहेत, करेक्ट. मग जनरल आणि स्पेसिफिक असे दोन गोष्टी असतात. मग इथे स्पेसिफिक आणि स्पेसिफिकची जोडी लागली तर इथे जनरल आणि जनरलची जोडी लागली पाहिजे. बार्ली स्पेसिफिक आहे, कोकोनट, राईस, पोटॅटो हे सर्व स्पेसिफिक आहेत आणि बीन्स हे जनरल टर्म आहे, त्यामुळे बीन्स या ठिकाणी करेक्ट आन्सर येतं.
पुढचा प्रश्न बघा, फ्लाइंग आणि बर्ड अशी जोडी दिलेली आहे आणि पुढची जोडी आहे क्रीपिंग आणि क्वेश्चन मार्क. क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्समध्ये शोधून लिहायचं आहे. आता फ्लाइंग म्हटलं तर ही एक क्रिया आहे आणि बर्ड म्हटलं तर ते क्रिया करणारी एक गोष्ट आहे, बरोबर आहे. ती क्रिया करणारा एक प्राणी आहे, म्हणजे उडणारा हा कोण आहे? पक्षी आहे. क्रीपिंग म्हणजे काय? सुरकसणे. सुरकसणारा काय असणार आहे? एरोप्लेन असणार आहे, क्रॉल असणार आहे. क्रॉल तर हे एक्झॅक्टली क्रियाच आहे. फ्लावर सुरकसत नाही, ग्राउंड सुद्धा हे कुठल्याही प्रकारची क्रिया नाही किंवा करणारी गोष्ट नाहीये, बरोबर आहे, किंवा प्राणी नाहीये. तर स्नेल म्हणजेच आपलं त्याला काय म्हणतो आपण, शिंपला, बरोबर आहे, किंवा सुकळी, हे काय करतं? हे सुरकसतं. स्नेल क्रीप्स, बरोबर आहे. त्यामुळे स्नेल या ठिकाणी राईट आन्सर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, अल्फाबेटिकल प्रश्न आहे, त्यामुळे हे तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. हे म्हणजे काय, A to Z पर्यंत अल्फाबेट आणि त्याच्या खाली त्यांचे नंबर्स असणं अत्यंत गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला सोप्या पद्धतीने करता येऊ शकतं. ठीक आहे, आता ही जोडी व्यवस्थित आपण बघून घेऊया, है ना. A U C sorry A O C U F Z आणि जे चं जे आलेला आहे. मग इथे ए आहे 1 नंबर, ठीक आहे, त्याची जोडी कुठे लावलेली आहे? यू ओ सोबत. ओ म्हणजे कुठे? इथे. या दोघांच्या मध्ये 1 आणि 15च्या मध्ये फरक किती आहे? 14चा फरक आहे, राईट. त्याच नंतर सी आणि यू बघा, या ठिकाणी सी आहे आणि या ठिकाणी यू आहे. सी चा नंबर आहे तिसरा, यू चा नंबर आहे 21. 21 मधून तुम्ही 3 मायनस करा, है ना, किती येतं? 18 येतं, राईट. त्यानंतर एफ आणि झेड यांच्यामध्ये 20चा फरक आहे आणि जे आणि जे म्हटलं तर यामध्ये 0चा फरक आहे. मग याच क्रमानुसार आपल्याला पुढचं सुद्धा करायचं, म्हणजे एस यू एक्स बी चं सुद्धा करायचं आहे, है ना. मग एस तुम्ही व्यवस्थितपणे बघून घ्या, एस कुठे आहे? या ठिकाणी, है ना, 19 नंबर. त्याच्या पुढे 14 जर घेतले, जो अल्फाबेट येईल तो तिथे आन्सर असणार आहे, है ना. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि हा तुमचा 14, म्हणजे कुठला आला? जी आला. ठीक आहे, त्याच्या पुढे 18, यू च्या नंतर 18, यू आहे 21 नंबर, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, राईट. कुठला आलेला आहे? एम आलेला आहे, हे आला एम. आता ऑप्शन्स मध्ये बघा, जी आणि एम हे एकत्रित आलेलं कुठलं ऑप्शन आहे का? इथे आहे का? जी आणि के आले, हे नाहीये. जी आणि एल आलेलं हे सुद्धा नाहीये. जी आणि एन हे सुद्धा नाहीये. जी एम हे असू शकतं. पुढे पण बघायचं जी आणि यू हे सुद्धा नाहीये. सो ऑप्शन डी इथे आपल्याला जवळपास मिळालेलं आहे. पण तरीही आपण एकदा बघूया, एक्स जो आहे या ठिकाणी त्याच्या पुढे 20 अंक, 1 2 है ना, 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ठीक आहे, आर असायला पाहिजे, GMR आणि बी है ना, तर बीच्या बी तसंच राहिलं, GMRB आहे का ऑप्शन मध्ये? आहे, ऑप्शन डी. आलं लक्षात? सो असं जर तुम्ही व्यवस्थितपणे आखून घ्याल, हे अल्फाबेट्स आणि नंबर्स जर तुम्ही व्यवस्थितपणे आखून घ्याल तर तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये असे प्रश्न सोडवता येऊ शकतात. ठीक आहे, आता पुढचे प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, आता या ठिकाणी दोन जोड्या दिलेल्या नाहीयेत, आपल्याला क्रमानुसार लावायचंय. ठीक आहे, जसं की हॅमॅटन, चिनूक, फोन है ना, तर याच प्रकारे पुढचा सुद्धा असणार आहे, म्हणजे यांच्या तिघांशीही जुळणारा असलेला संबंध आपल्याला दाखवायचा ऑप्शन्स मधून. ठीक आहे, मग तो विंड आहे का, की बर्ड्स आहे, फिशेस आहे, इन्सेक्ट आहे, फ्लाय आहे, म्हणजे हे तीन प्रकार कशाचे आहेत, तर हे आहे तुमचे विंड्स, हवा किंवा वारा यांचे प्रकार आहेत हे, त्यामुळे विंड्स या ठिकाणी करेक्ट आहे. बघा पुढचा न्यूमरिकल आहे, 9 आणि 8 ची जोडी आहे, तसंच 16 आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे. मग 9 मायनस 1 केलं तर 8 येतं, मग तसंच 16 मायनस 1 केलं तर 15 यायला पाहिजे, बट 15 ऑप्शन्स मध्ये नाहीये. सो त्यामुळे नक्कीच हे पॅटर्न, असा जो पॅटर्न आहे तो तर नसणार आहे, राईट. मग एक्झॅक्टली पॅटर्न कसा आहे, तर या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, 9 जो आहे तो कशाचा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे, बरोबर आहे. मग इथे 3 मायनस 1 म्हणजेच n minus 1 है ना, आणि त्याचा काय केलेला आहे इथे घन केलेला आहे, बरोबर आहे. मग तसं केलं तर काय होतं, 2 येतं, बरोबर आहे. म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 केलं तर किती होतं, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, बरोबर आहे, 8 येतं इथे. तसंच 16चं केलेलं आहे, 16 कशाचा आहे, 4चा आहे, मग 4 मायनस 1 बरोबर आहे, त्याचा घन म्हणजेच 4 मायनस 1 केलं तर 3 है ना, 3 गुणिले 3 गुणिले 3 केलं तर किती होतं, 27 येतं. 27 आहे ऑप्शन मध्ये आहे, ऑप्शन सी. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढील प्रश्न, Claymore is related to sword in the same way as Beretta is related to. म्हणजे इथं आपण काय म्हणू शकतो की क्लेमोर असं दिलेलं आहे, है ना, आणि तो कशाशी संबंधित आहे, स्वॉर्ड, राईट. मग त्याच्या पुढे जो शब्द असणार आहे तो असणार आहे तुमचा बेरेटा, है ना, आणि त्याच्याशी संबंधित क्वेश्चन मार्क आपल्याला शोधायचा आहे, है ना. बघा क्लेमोर हे एक तलवारीचा प्रकार आहे आणि बेरेटा हे जे एक ब्रँड आहे जो की गन बनवतो, काय बनवतो, गन बनवतो, त्यामुळे गन या ठिकाणी एक्झॅक्टली राईट आन्सर येणार आहे. त्यासाठी तुम्हाला करंट थोडंसं माहिती पाहिजे. Castle fodder fish question mark. ठीक आहे, आता या ठिकाणी कॅसल म्हटलं तर काय होतं, गाई म्हशी असतात, बरोबर आहे, जे की फॉडर बनवतात. मग फिश म्हणजे मासा, है ना, यासाठी नैसर्गिक अन्न म्हणून काय असतं, तर ते असतं तुमचं प्लँक्टन. ठीक आहे, हा उत्तम पर्याय या ठिकाणी आहे, म्हणजेच करेक्ट आन्सर या ठिकाणी असणार आहे.
Select the pair with the same analogy, pain and sedative. आता बघा पेन आणि सिडेटिव्ह अशी एक जोडी दिलेली आहे आणि ऑप्शन मध्ये सुद्धा काही जोड्याच दिलेल्या आहेत. तर पेन आणि सिडेटिव्हला मॅच करणारी अशी जोडी आपल्याला ऑप्शन मधून ओळखायची आहे. त्याआधी आपल्याला माहिती असणं किंवा त्याचा अर्थ कळणं गरजेचं आहे. पेन म्हणजे काय, दुःख होतं, त्रास होतो, बरोबर आहे. आणि ते कमी करणारं म्हणजे आहे तुमचं सिडेटिव्ह, बरोबर आहे. मग तसंच मॅच करणारं बघायला गेलं तर ऑप्शन बी आहे, ग्रीफ म्हणजे दुःख, है ना. आणि ते कमी करण्यासाठी काय असतं तर सांत्वना म्हणजे कन्सोलेशन, राईट. त्यामुळे ऑप्शन बी या ठिकाणी करेक्ट आहे. पुढचा प्रश्न बघा, न्यूमरिकलच दिलेला आहे, 14ची जोडी 9 सोबत आणि 26ची जोडी क्वेश्चन मार्क दिलेला आहे. ठीक आहे, बघा या ठिकाणी दोन प्रकारे आपण सोडवू शकतो. एक म्हणजे 14 जो अंक दिलेला आहे त्यालाच आपण डिवाइड केलेला आहे, म्हणजे 14 केलेला आहे आणि त्यानंतर मायनस 14 म्हणजे 1 आणि पुढचा त्याचा 4 म्हणजे 1 + 4. उत्तर किती येईल, है ना, 1 आणि 4 5 येतं, म्हणजे 14 मायनस 5 केलं तर उत्तर येतं 9, बरोबर आहे, आलं 9. त्याचप्रमाणे 26 करून बघा, 26 मायनस 2 6, उत्तर किती येईल, 26 मायनस 8, बरोबर आहे ना. तर किती आन्सर यायला पाहिजे, इथे यायला पाहिजे 18. 18 आहे का ऑप्शन मध्ये? नाही, राईट. त्यामुळे ही जी गोष्ट आहे किंवा हा जो पर्याय आहे किंवा ही जी पद्धत आहे या ठिकाणी पूर्णपणे चुकीची ठरते. दुसरी पद्धत बघायला गेलो तर सेम, आता 14 आहे, है ना, 14चा आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे, तर 1 गुणिले 4, राईट, प्लस 1 अधिक 4, बरोबर आहे. म्हणजेच किती येणार, 1 गुणिले 4चं 4 आणि प्लस 1 आणि 4चं 5, किती येतं, 9 येतं, करेक्ट. तसंच 26चं आपण करून बघूया, 26चं, ठीक आहे, 2 गुणिले 6 प्लस 2 प्लस 6 म्हणजेच बेसक्क 12 प्लस 2 आणि 6 8, किती येतं 20. 20 आहे का ऑप्शन मध्ये? आहे, ऑप्शन ई. आलं लक्षात? सो ऑप्शन ई या ठिकाणी करेक्ट आन्सर येणार आहे. दोन पद्धतीने आपण केलं, पहिली पद्धत चुकली कारण का ऑप्शन 18 है ना तो आपल्याला दिसत नाहीये, ABCDE मध्ये कुठेच 18 नाहीये, त्यामुळे आपण दुसरी पद्धत वापरली, दुसऱ्या पद्धतीमध्ये 20 आलं, 20 ऑप्शन मध्ये आहे, त्यामुळे ई ऑप्शन या ठिकाणी करेक्ट येतं. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, select the pair with the same analogy. ठीक आहे, वॅन हा कलरशी संबंधित आहे, बरोबर आहे. वॅन म्हणजे काय, जेव्हा चेहरा फिका पडतो किंवा रंग फिका पडतो, पांढरट दिसतो, है ना, म्हणजेच हा कलरशी संबंधित असणार आहे. सो वॅन हा कलरशी संबंधित आलाय, तर त्याच सेम अनॉलॉजीनुसार आपल्याला ऑप्शन शोधायचा आहे, राईट. मग यामध्ये ऑप्शन बी करेक्ट येतो. पॅलिडचा अर्थ सिमिलर आहे वॅन सोबत, म्हणजेच त्वचेचा रंग फिका पडणे, निस्तेज दिसणे, है ना, जो की कॉम्प्लेक्शनशी संबंधित आहे.
बरोबर आहे. पॅलिड हा कॉम्प्लेक्शन याचं वर्णन करणारा शब्द आहे, त्यामुळे बी ऑप्शन इथे करेक्ट येतो आहे. ठीक आहे. So this is all about today session. बघा, लवकरात लवकर तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करा, कारण एक्झामिनेशन आता जसं की तुम्ही पाहिले, लेटेस्ट न्यूज पाहिलेली आहे, 2 वेळा आपली एक्झामिनेशन होणार आहे. आपली पहिली जी टर्म आहे ती लवकरच येणार आहे, त्यासाठी फॉर्म्स सुद्धा लवकरच सुटतील, येतील. तुम्हाला फॉर्म तर भरायचंच आहे, बट प्रिपरेशन तुमचं खूप स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. सो आजच तुम्ही प्रिपरेशनला स्टार्ट करा. आपल्याकडे बेस्ट फॅकल्टीज आहेत जे की तुम्हाला गाईड करतील, तुम्हाला पर्सेंटाईल वाढवण्यासाठी, तुम्हाला बेस्ट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ते गाईड करतील. त्यामुळे लवकरात लवकर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करा. कसंही करून तुम्ही कोर्स जॉईन करा आणि प्रिपरेशनला स्टार्ट करा. ठीक आहे, चलो, thank you so much, have a great day, see you in the next session.